नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
घरफोडी वाहनचोरी करणारी बारक्या टोळी अटकेत, 4 वाहनचोर व 2 घरफोडीचे गुन्हे उघडकीस. वाहनचोरी आणि घरफोडी करणाऱ्या बारक्या टोळीला गुन्हे शाखेच्या युनिट 6च्या पथकाने जेरबंद केले. त्यांच्याकडून वाहनचोरीचे 4 आणि घरफोडीचे 2 असे 6 गुन्हे उघडकीस आणले आहे. त्यातील घरफोडीच्या गुन्ह्यातील 10,31,920 रुपयांचे 129 ग्रॅम सोन्याचे दागिने व सोन्याचे लगड, 1,60,000 रुपयांचे 2 किलो चांदीच्या विटा तसेच 2,40,000 रुपयांचे 4 दुचाकी वाहने असा 14,31,920 रुपयांचा माल जप्त केला आहे. पृथ्वीराज उर्फ साहिल संतोष आव्हाड, वय वर्षे 19, राहणार गंगानगर फुरसुंगी. आनंद उत्तरेश्वर लोंढे, वय वर्षे 34, राहणार कामठे वस्ती, राजगे आळी, हडपसर गाडीतळ. आर्यन कैलास आगलावे, वय वर्षे 18, राहणार कात्रज कोंढवा रोड, गोकुळनगर, कात्रज. कुलदीप गणपत सोनवणे, वय वर्षे 19, राहणार शेवाळवाडी, हडपसर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांना एका 17 वर्षाच्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आहे. या टोळीतील अल्पवयीन मुलगा बारक्या याच्यावर या टोळीला बारक्या टोळी असे नाव पडले आहे. त्याच्यावर यापूर्वी मोक्का दाखल आहे. इतरही चारही गुन्हेगार यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. बंद घराचे रेकी करून ही टोळी कटानीच्या साहाय्याने कुलूप तोडून चोरी करत असत. कोथरूडमधील हॅपी कॉलनीतील बंद घर फोडून त्यांनी त्यातून 75,000 रुपये रोख व सोन्याची अंगठी असा 95,000चा ऐवज लंपास केला होता. 8 मार्च रोजी हा प्रकार उघडकीस आला होता. पाषाण येथील शिवालय सोसायटीतील नम्रता अपार्टमेंटमध्ये घरफोडी करून या चोरट्यांनी सोन्याचे दागिने रोकड लंपास केले होती. ही घरफोडी यांना 14 व 15 डिसेंबर 2024मध्ये केली होती. वाहन चोरी व घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याकामी युनिट 6 कडून प्रयत्न सुरू असताना पोलीस हवालदार नितीन मुंडे आणि पोलीस हवालदार कानिफनाथ कारखेल यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार व पोलीस अंमलदार समीर पिलाने यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी बारक्या टोळीतील 5 जणांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून अलंकार व चतुर्शृंगी येथील 2 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले. तसेच हडपसरमधील 3 आणि लोणीकंदमधील 1 असे 4 वाहनचोरीचे गुन्हे उघडकीस आणले. ही कामगिरी अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपआयुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, रमेश मेमाने, नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेल, सुहान तांबेकर, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, गणेश डोंगरे, समीर पिलाने, नितीन गाडगे, बाळासाहेब तनपुरे, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मदाळे यांनी केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.